नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण 38 छातीचा प्रिन्सेस ब्लाऊज कटिंग केलेला, तर आपण तेच कटिंग अस्तरवर ठेवून, सॉरी, अस्तर ठेवून आपण मेन ब्लाऊज पीसावर करणार आहोत. तर हा आहे साडीतला ब्लाऊज पीस आणि Blouse Finishing ह्या चॅनलला 38 छातीची कटिंग मी अपलोड केलेले आहे. नसन पाहिले तर जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात नक्की येऊन जाईल. तर अगोदर आपण बाही जोडून घेऊ. मला याला अगोदर जॉईंट द्यायचा आहे, ज्यावेळेस मी शिवायला घेईन त्यावेळेला, आणि नंतर मग मी मेन फॅब्रिक जोडेन. तर जे नवीन आहेत माझ्या चॅनलला त्यांनी अगोदरचे व्हिडिओ जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का आपण कटिंग याची कसे केले. तर मी एक नंबर अगोदर बाही कटिंग केली, कारण याला अस्तरला काट आलेत. आता थोडंसं एक्स्ट्रा घेतलं आहे मी. त्या शिवल्याच्या नंतर आपण हे उरलेलं पण कट करू. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस ब्लाऊज कटिंगला येतो त्यावेळेस लक्ष द्या, कारण याला डिझाईन आली तर याचे फुलं बघा, खालची बाजू ही करू शकतात तुम्ही. आणि अशा पद्धतीने आता याची कटिंग करायची. आता हा झाला आपला पाठीचा भाग, तर मी असा ठेवून घेतला आहे इथं आणि याची आपण आता कटिंग करूयात. तर झाल्याच्या नंतर पण तुम्ही बघा, कारण खूप सुंदर याची फिनिशिंग येते. हर एक काम कस्टमरच्याच कामावर आहे. आता हा झाला आपला पाठीचा भाग कट करून, आपला राहिला फ्रंट भाग कट करायचा. तर हा कसा जरी ठेवला तर काही हरकत नाही, एकदम व्यवस्थित येऊन जातो. फक्त उलटी सुईची बाजू बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं की याचे फुलं त्यानुसारच कटिंग करा. तर अशा पद्धतीने आपण हे दोन्ही पार्ट कट करू. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर याचे स्टिचिंग व्हिडिओ पण पाहिजे असतील तर ते पण कमेंट करा, कारण स्टिचिंग व्हिडिओ थोडासा मोठा होतो, बऱ्याच जणांना मोठे व्हिडिओ पाहायला आवडत नाही. तर मी जेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, म्हणजे जेवढं दाखवता येईल तेवढं मी प्रयत्न करते. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटले नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुमच्या पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील अशा कमेंट करा, का जे करून माझे व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला कोणत्या गोष्टीवर व्हिडिओ काढायला आवडेल, म्हणजे माझ्याकडून पाहायला आवडेल, तर ते पण कमेंट करा. कारण आपण ब्लाऊजमध्ये स्टिचिंग कटिंग काही पण असू द्या नक्कीच करतोय, पण प्रॉब्लेम काय होतो सगळं आपण कस्टमरच्याच कामावर काम दाखवतो. ते जे काम आलं मी ते तुम्हाला दाखवते. आणि पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुन्हा आणि नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.